आपले आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, आजच्या हा नवीन व्हिडिओ असणार आहे. बघू शकता याच्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत बघा मित्रांनो, भरपूर जे दलाल आहेत, भरपूर जे ठिकाणी पैसे वगैरे मागत आहेत फॉर्म भरण्यासाठी काही. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकारने सक्त कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला भेटत असते. ठीक आहे. तर मित्रांनो, या योजनेचे फॉर्म पण भरायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट पण भरपूर कमी लागणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचा तलाट्यांसह अधिकारी दलालांना इशारा देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो बघू शकता, अडवणूक दिरंगाई पैशांची मागणी केल्यास कठोर कारवाई होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यासाठी आवश्यक प्रमाणपत्र देणे, फॉर्म भरून घेणे यासह संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी किंवा महिलांकडून पैशांची मागणी करत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर किंवा दलालांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी आणि संपूर्ण जी प्रक्रिया आहे मित्रांनो बघू शकता, ही जी संपूर्ण योजना आहे ही माता भगिनींसाठी आहे आणि ही बघू शकता की माहेरचा आहेर नोंदणीसाठी रांगा लावण्यासाठी गरज पडणार नाही, या दृष्टीने चोख नियोजन करण्यावे आणि लाडक्या बहीण योजनेचे कोणत्याही कारणास्तव अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांनी पण सांगितलेले आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता की ही लाडकी बहीण योजना ही राबवली गेलेली आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, विरोधकांकडून भरपूर टीका पण होत आहे आणि भरपूर ठिकाणी हे पण होत आहे. तर बघू शकता तुम्ही की जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, सॉरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री जे आहेत, सर्वसामान्य वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर नाही. तर बघू शकता तुम्ही, राज्यात सर्वसामान्य वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावणार असा प्रचार विरोधकांकडून पसरवला जात आहे, परंतु शासकीय कार्यालय, महावितरण स्थापना या ठिकाणी स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे. मात्र सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट मीटर लावता येणार नाही अशी स्पष्टोक्ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तरात दिली. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कुटुंबातील दोनच महिलांना लाभ दिला जाईल असे सरकारने गेले 2 वर्ष प्रचंड क्षमतेने काम करीत असून उद्योग, रोजगार, शेती व युवक वंचित अशा विविध क्षेत्रातील सर्वसामान्य योजना राबवत असताना विविध क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर असून राज्याच्या अर्थव्यवस्थेत 7.6% वाढ झालेली आहे. तर मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि त्याला डॉक्युमेंट पण भरपूर कमी लागत आहेत. त्यामुळे तुम्ही सर्व जे मित्रांनो डॉक्युमेंट असतील जे तुमचे आता लागणार आहेत, तर तुम्हाला उत्पन्न दाखला वगैरे काही लागणार नाही, फक्त रेशन कार्ड, आधार कार्ड, 1-2 डॉक्युमेंट तुम्हाला लागतील मित्रांनो आणि पासबुक वगैरे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आता हा फॉर्म पण भरून घ्या मित्रांनो, बहिणींनो, सर्व हा फॉर्म भरून घ्या. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. योजनेसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.